ओम वसतिर्यस्य कैलासे सुभार्या यस्य पार्वती गणेशस्य सुतो यस्य तस्मै श्री शंभवे नमः, तस्मै श्री शंभवे नमः. नमस्कार सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आता आता आपल्या सगळ्यांचा प्रिय आणि सगळ्यांचा प्रिय आणि अतिशय सुंदर असा होळीचा पर्व आलेला आहे. होळिका होळीचा पर्व म्हणजे फाल्गुन महिन्यातली हुताशनी पौर्णिमा आणि ही पौर्णिमा एक वैशिष्ट्यपूर्ण असते कुठल्याही आपल्या सेवा, उपासना, आध्यात्मिक तोडगे करण्यासाठी. या पौर्णिमेचं वैशिष्ट्य असं आहे की ही पौर्णिमा, ही हुताशनी पौर्णिमा ही आपल्या वर्षाची शेवटची पौर्णिमा आहे आणि या वर्षीचा योग अतिशय दुर्मिळ असा योग आलेला आहे की या दिवशीच चंद्रग्रहण देखील आहे. त्यामुळे या येणाऱ्या होळीच्या पौर्णिमेला म्हणजे होळीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेले आहे. तर याच होळीच्याच दिवशी, होळीच्या एकाच दिवशी शिवमहापुराणामध्ये करण्यात सांगितलेला एक उपाय जो पंडित श्री प्रदीपजी मिश्रा यांनी त्यांच्या होळीच्या कथेमध्ये सांगितलेला आहे, शिवमहापुराणाच्या कथेमध्ये सांगितला आहे, तो उपाय व्यवस्थित समजवून, नीट लक्ष देऊन ऐकून तो व्यवस्थित समजून मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. तर काय आहे हा उपाय आपण बघून घेऊया. जास्त न बोलता, तुमचा सगळ्यांचा जास्त वेळ न घेता आपण उपायासंदर्भात माहिती घेऊन या. पण त्याआधी सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपल्याला होळीच्या दिवशी हा उपाय उपाय करायचा आहे आणि या उपायासाठी आपल्याला ज्या वस्तू लागणार आहे ते आहे एक बेलाचं पान, एक शमीपत्र, एक लाल फूल आणि एक सफेद फूल. हे या चार वस्तू आपल्याला लागणार आहे आणि यासोबत आपल्याला लागणार आहे एक तुपाचा गोलवातीचा दिवा. ह्या संपूर्ण वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे आणि आपल्याला आपली संपूर्ण जी पूजा आहे ती पूजा झाल्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी अशोकसुंदरीचं स्थान आहे त्या ठिकाणी आपल्या मनातली इच्छा बोलून त्याचप्रमाणे श्रीकांता देवांचं नाव किंवा श्रीकांता चक्र किंवा शिव आणि नारायणाचं नामस्मरण करून आपली मनोकामना बोलून आपल्याला अशोकसुंदरीच्या जागी ह्या वस्तू अर्पण करायच्या आहे. आणि नंतर सर्वप्रथम बेलाचं पान, त्यानंतर शमीपत्र, त्यानंतर लाल फूल आणि नंतर सफेद फूल.
या सगळ्यांची, या सगळ्या उपचारांची, सगळ्या वस्तूंची दांडी ही उत्तर दिशेला येईल आणि त्यांचं टोक हे महादेवांच्या शिवपिंडीकडे येईल, अशा पद्धतीनेच आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि एवढं सगळं पूजन झाल्यानंतर आपल्याला आपण आपल्या घरून जो तुपाचा दिवा, पण यामध्ये गोलवात घ्यायची आहे, गाईच्या तुपाचा एक दिवा आपल्याला देवांच्या समोर महादेवांच्या मंदिरामध्ये ला प्रज्वलित करायचा आहे आणि आपली मनोकामना महादेवांना सांगायची आहे. तर आशा करते तुम्हाला हा उपाय जरूर समजला असेल. खूप सोपा विपा उपाय आहे आणि फक्त आणि फक्त होळीच्या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी, तुम्हाला जो वेळ, फक्त सकाळी किंवा संध्याकाळी या दोन वेळेतच हा उपाय करायचा आहे. आणि हा संपूर्ण योग होळीच्याच दिवशी एकत्रित येतो, त्यामुळे आपल्याला फक्त हा उपाय होळीच्या दिवशी करायचा आहे. अतिशय प्रभावी आणि खूप महा महान असा उपाय आहे, सगळ्यांनी अवश्य करा. असेच आणखीन नवनवीन विषय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील होळीचे सेवेचे त्याचप्रमाणे उपाय व तोडग्यांचे व्हिडिओ अवश्य पहा. तर येथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी.